दिनांक 28 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2025 रोजी साऊथ रेल्वे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, सिकंदराबाद येथे होणाऱ्या 26व्या राष्ट्रीय रोप स्किपिंग स्पर्धा 2025 करिता झाल्या आहेत. या स्पर्धेचे आयोजन रोप स्किपिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे मान्यते तेलंगणा स्किपिंग असोसिएशन यांच्यामार्फत करण्यात आली. या स्पर्धेचे निवड 16 सप्टेंबर 2025 रोजी नाशिक येथे राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन करून त्यातील पदक विजेत्या खेळाडूंना राष्ट्रीय स्पर्धामध्ये निवड करण्यात आली आहे. तक्षशिला इंटरनॅशनल स्कूल सांगलीचे अध्यक्ष धनंजय वाघ, मुख्याध्यापिका पद्मावती पलसे, मार्गदर्शक अमेय पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. प्रशिक्षण विनायक ऐनापुरे, सांगली यांचे लाभले. वरद हा राष्ट्रीय स्तरावर रोप स्किपिंग खेळणारा शाळेतील पहिला खेळाडू ठरला आहे. सर्व शाळेकडून त्यास शुभेच्छा देण्यात आल्या.